या निवडणुकीच्या कालावधीमध्ये शैलेजाताई भानगिरे जनतेची सेवा करण्यासाठी पुढे येत आहे, प्रभागातल्या समस्या सोडवण्यासाठी निवडणूक लढवत आहे.
हं, हं. हो.
काय वाटतंय, शैलेजाताई भानगिरे योग्य आहे का?
ताई, शैलजाताई म्हणजे एकदम प्रेमळ व्यक्तिमत्व आहे. म्हणजे त्यांच्याबद्दल बोलायचं काय, म्हणजे एवढं म्हणजे मला शब्दसुद्धा सुचत नाही. एवढा त्यांचा स्वभाव पण प्रेमळ आहे आणि गोरगरिबांसाठी तर नेहमीच त्या धावून येतात. आणि शिवसेना जिंकणार ही माझी पूर्ण 100% खात्री आहे. कारण कशाचीही समस्या असली म्हणजे किरकोळ छोट्या मोठ्या गोष्टींसाठी सुद्धा त्या धावून येण्यासारख्या आहेत. आणि हे म्हणजे पूर्ण आमच्या प्रभागाला माहितीच आहे. असं काही वेगळं काहीच नाही त्यांच्याबद्दल की असं सांगण्यासारखं. म्हणजे तुम्हाला अशा लहान लेकरांपासून सगळेच तुम्हाला सांगतील की त्यांचा स्वभाव कसा आहे.
बर, आपल्या प्रभागामध्ये कचऱ्याची गाडी येते का वेळेवर?
नक्की वेळेवर येते, म्हणजे एक दिवसाआड रेग्युलर येते, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे असं.
पाण्याचा प्रश्न
पाण्याचाही सोडला आहे त्यांनी, सोडवला आहे.
सोडवलाय? रोडवरती खड्डे वगैरे काय?
नाही की मग बरेच काही नाहीच आहे आता तसे जर पाहिले तर. आणि थोडंफार असलं तरी आम्ही त्यांनाच <laughs> हे करणार ना,
कोणाला
शैलजाताईंनाच निवडून देणार.
प्रश्न
जे म्हणजे प्रश्न काय असतील तर आम्हाला एवढी खात्री आहे की त्या सोडवू शकतात आमचे प्रश्न.
सोडवू शकतात.
हां.
मग कोण बाजी मारेल यंदा?
शिवसेनाच, धनुष्यबाण. <laughs> धनुष्यबाण.
धनुष्यबाण. कोण बाजी मारणार?
शैलजाताईच, शिवसेना.
शिवसेना.
शिवसेना, धनुष्यबाण.
गुलाल उधळेल का?
हो, नक्कीच.
ताई, काय सांगाल शैलेजाताई भानगिरे यांच्याबद्दल काय सांगाल?
शैलजाताईंना आम्ही 20-25 वर्षापासून आम्ही ओळखतो. त्यांची मिस्टर पण खूप छान होते, ते पण ताई छान आहे शैलजाताई. गोरगरिबांची लग्न पण केले त्यांनी, भांडी वगैरे सगळी दिले ते, पण त्यांच्यावर आम्हाला खूप विश्वास आहे.
मग आपल्या निवडून येणार?
निवडून येणार. हां, येणार म्हणजे येणारच.
कोण बाजी मारणार?
शैलजाताई.
शैलेजाताई.
हां, शैलजाताईच.
यांचं चिन्ह काय माहितीये का?
धनुष्यबाण.
धनुष्यबाण.
हां.
गुलाल उधळेल का?
उधळण.
तुमचं मत कुणाला?
आमचं मत शैलजाताईलाच आहे.
शैलेजाताईंना.
हां.
तुम्ही सगळे त्यांना निवडून देणार?
निवडून देणार 100%.
दुसऱ्या लोकांचं काय?
आमचं काय दुसऱ्या लोकांचं आमचं काय एवढं परिचय नाही.
उमेदवारांसंग परिचयच नाही.
परिचय आहे पण एवढं आमचं काय एवढं बोलणं संदेश नाही मिळाला, पण त्यांची आम्हाला खूप ओळख आहे.
शैलेजाताईसोबत परिचय आहे का?
आहे परिचय.
कशी आहेत व्यक्ती?
छान आहे. बोलायला, महिलांना बोलायला सगळे धावत येणार, असं करणार, येणार, आणणार,
काम करणार, निवडून येणार, निवडून आणणार, 100% निवडून आणणार.
100% निवडून आणणार.
शैलजाताई अत्यंत चांगले महिला आहे. आडअडचणीला गोरगरिबाच्याला धावून येणारे आहेत, महिलांच्या उपयोगी पडणारे महिला आहे. आम्ही 20 वर्षापासून ओळखतो त्यांना आणि चांगले आहेत.
आणि आम्ही त्यांना
गोरगरिबांच्या मदतीला पुढे येतात का?
हा, येतात.
आपल्या प्रभागातल्या समस्या सोडवण्यासाठी ते धावतात का?
धावतात, धावतात.
या निवडणुकीमध्ये ते निवडून येतील का?
हा, देणार आम्ही निवडून त्यांना.
तुम्ही निवडून देणार?
हा, निवडून देणार आम्ही, त्यांचे स्वप्न पूर्ण करणार.
ते निवडून येतील का?
हा, येतील ना.
तुमचं मत कुणाला?
आमचं मत धनुष्यबाणाला.
धनुष्यबाणाला.
हा.
गुलाल उधळेल का?
हा, उधळेल.
कोण बाजी मारणार?
उधळणार.
बाजी कोण मारणार?
शिवसेनाच बाजी मारणार.
शिवसेना.
शिवसेना बाजी मारणार.
हा.